बऱ्याच मैत्रिणींनी असं सांगितलं की आम्हाला रांगोळी तर काढता येते, पण रांगोळी झाल्यानंतर रेडी रांगोळी झाल्यानंतर ते कटिंग कसं करायचं ते आम्हाला येत नाही आहे. तर आता मी हा जो व्हिडिओ बनवत आहे हा रेडी रांगोळी तयार झाल्यानंतर कटिंग कशी करायची त्यासाठीचा आहे. तर आता आपण हे जे रेडी रांगोळी तयार केलेली आहे, पतंग आहे, आसारी वगैरे आहे, तर आता ह्याची आपण कटिंग करणार आहोत. तर ती कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. अगदी साधी सोपी पद्धत आहे कटिंग करायची, काहीही अवघड नाही. तुमची रांगोळी झाल्यानंतर पूर्ण रांगोळी तयार झाल्यानंतर जो शीट आहे रांगोळीचा तो घ्यायचा आणि त्यांनी जी आपण रांगोळी केली आहे त्याच्या असे साईड साईडनं फक्त ह्याची कटिंग करायची आहे. हे बघा, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे रांगोळी तयार झाल्यानंतर कटिंग कशी करायची त्याची. ठीक आहे, अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. आपल्याला हे असा पतंग आणि पतंगीची आसारी ह्या दोन्ही वस्तू आपल्याला एकत्र घ्यायच्या आहेत, एकाच ह्याच्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यामुळं व्यवस्थित आपल्याला ती कटिंग करायची आहे की जेणेकरून आपल्याला ह्या अखंडपणे आलं पाहिजे. कटिंग करताना अजिबात कुठल्याही पद्धतीतली घाई करायची नाही, नाही तर परत जे आपण कटिंग करत आहोत ते वाकडं तिकडं फाटलं जातं. त्यामुळं कटिंग करताना एकदम हळूहळू कटिंग करायची आहे की जेणेकरून आपली कटिंग ही व्यवस्थितरित्या येईल. बाकीचं जे काय उरलेलं आहे ते बाजूला काढून टाकायचं. हे आता एवढी कटिंग आपली झालेली आहे. आता आपण पुढची कटिंग करून घेऊया. जे आपण रांगोळी बनवलेली आहे त्याच्यात थोडंसं बाहेरून कटिंग करायची, एकदम त्याला लागून अशी कटिंग करायची नाहीये.
जर आपल्याला कटिंग करताना साईडच्या दुसऱ्या डिझाईनचा काही प्रॉब्लेम येत असेल तर ती डिझाईन आपण साईडने बाजूला काढून घ्यायची आणि नंतर मग आपली कटिंग पूर्ण व्यवस्थित पूर्ववत करायची आहे. मी याच्या बाजूला ज्या दोन पतंगीची डिझाईन होती ती बाजूला केलेली आहे आणि ही रांगोळी व्यवस्थितरित्या आता कापून घेत आहे. ज्या पद्धतीत तुम्हाला रांगोळीची कटिंग करता येईल त्या पद्धतीत तुम्ही व्यवस्थितरित्या कटिंग करा. आधी मी ही साईडचं काढून घेते सगळं आणि मग नंतर मधली बाजू काढून घेते. ठीक आहे, आता फक्त आपला हा मधला जो भाग आहे तोच राहिलेला आहे, तो आपण कट करून घेऊया. ही आपली रेडी रांगोळीची डिझाईन जी आहे ती आपण कट करून घेतलेली आहे. कटिंग एकदम सोपी आहे, कटिंग करायला काहीही अवघड नाही आहे. डिझाईन पूर्ण झाल्यानंतर ना अशा पद्धतीत कट करून घ्या. ओके.